आवाज यायला का रे? हॅलो, चला नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांच्या आपल्या एके अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती मी ए जी पाटील पुन्हा एकदा हृदयाच्या तळापासून स्वागत करतोय. सर्वांना आवाज व्यवस्थित येतोय, सर्वांना व्यवस्थित दिसतंय, एकदा मला स्पीडमध्ये सांगून द्या. लिंक आपल्या मित्रमैत्रिणीपर्यंत शेअर करा. व्हॉट्सअप ग्रुप, Telegram Channel इकडे तिकडे वना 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 लिंक पोहोचवा. ज्या लेकरा चॅनलवरती नवीन असेल त्यांनी चॅनल एकदा कच करून काय करायचं आहे, सबस्क्राईब तिथे करून घ्यायचंय. ओके, आजच्या लेक्चरमध्ये आपल्याला सुंदर अशा गणित आणि बुद्धिमत्तेच्या प्रश्नांचं स्पष्टीकरण इथे काय करायचं बाबड्या बघायचं आहे. ओके, त्याआधी सर्वात महत्वाची गोष्ट, जे पोरं पोलीस भरतीची तयारी करताय, पोलीस भरतीची स्पेशल बॅच आपण तुमच्यासाठी सुरू केलेली आहे. या बॅच मध्ये लाईव्ह प्लस Recorded लेक्चर देखील असणार आहे आणि या बॅच मध्ये पोरांनो तुम्हाला पुस्तक पण उपलब्ध होणार आहे. बॅच एक हजार नव्याण्णव रुपयाला आजच्या दिवस तुम्हाला असणार आहे. ओके, अकराशे नव्याण्णव ची बॅच सध्या तुम्हाला एक हजार नव्याण्णव रुपयामध्ये उपलब्ध करून दिलेली आहे. ज्या लेकरांना बॅच परचेस करायची आहे त्यांनी आताच the AK अकॅडमीची ॲप डाउनलोड करा आणि बॅच तुम्ही परचेस करू शकता. फक्त सरळ सेवेची बॅच पाहिजे असेल तर सरळ सेवेची बॅच ही तलाठी भरतीला पण चालणार, पोलीस भरती, वन विभाग, राज्य उत्पादन शुल्क, ग्रामसेवक, आदिवासी विभाग भरती, पुरवठा निरीक्षक, S S C G D, railway, M T S C H S L, R P F सगळ्या एक्झामसाठी ही बॅच लागू आहे. ही बॅच तुम्हाला अकराशे नव्याण्णव रुपयामध्ये उपलब्ध आहे. अकराशे नव्याण्णव मध्ये बॅच प्लस पुस्तक तुम्हाला उपलब्ध आहे. ही लाईव्ह प्लस Recorded असणार आहे. उद्यापासून लाईव्ह लेक्चर आपल्या बॅच मध्ये सुरू होणार आहे. त्यानंतर फक्त पुस्तक परचेस करायचं, आठशे नव्याण्णव रुपये फक्त पुस्तकाची फी असणार आहे. फक्त बॅच परचेस करायची, बॅच दोनशे एकोणपन्नास रुपयाला असणार आहे. ज्या लेकरांना परचेस करायचं आहे त्यांनी the AK अकॅडमीची ॲप डाउनलोड करा. अधिक माहितीसाठी त्र्याण्णव सत्तर सत्तर सहासष्ट एकोणऐंशी या नंबरवरती मला कॉल किंवा मेसेज तुम्ही तिथे करू शकतात. ओके, तर बरोबर बघूयात पहिला आपला प्रश्न काय आहे. ओके, पहिला आपला प्रश्न आहे आणि पहिलाच प्रश्न एवढा खतरनाक आला की त्याचे ऑप्शनच टाईप करायचे राहिले, तर काही टेन्शन नाही. बघूयात कोण कोण याचं योग्य उत्तर देतंय. ऑप्शन देखील तुमच्या समोर लिहून देतो. ओके, पहिला ऑप्शन दिला बाबड्या बारा, दुसरा ऑप्शन दिला बाबड्या चोवीस, तिसरा ऑप्शन दिला बाबड्या बत्तीस, चौथा ऑप्शन दिला बाबड्या अठ्ठेचाळीस. काय म्हटलंय, श्यामकडे जेवढ्या बकऱ्या आहेत त्याच्या दुप्पट कोंबड्या आहेत, त्या सर्वांचे एकूण पाय शहाण्णव आहेत, तर श्याम जवळ कोंबड्या किती आहे? श्याम जवळ कोंबड्या किती आहे? श्यामकडे जेवढ्या बकऱ्या आहेत त्याच्या दुप्पट कोंबड्या आहेत, त्याच्या दुप्पट कोंबड्या आहेत, त्या सर्वांचे एकूण पाय शहाण्णव आहे, एकूण पाय शहाण्णव आहे, तर श्याम जवळ कोंबड्या किती आहेत? ऍप मध्ये किंवा उद्यापासून तावडे ऍप मध्ये. ओके, पीवाय क्यूच आहे. चला तर बघूयात कोण या प्रश्नाचं योग्य उत्तर देतंय बघूया. फक्त एक्झामचे नाव नाहीत पण सगळे क्वेश्चन अति संभाव्य आहे, पीवाय क्यू आहे, टेन्शन घ्यायचं काम. ओके, क्वेश्चन सोपा आहे, गडबड करायची नाही. ओके, जना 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 उत्तर देऊन टाकायचंय बाबड्या. ए अभिनय भावड्या तो कमी नाही.
ओके, चला वना वन वना वन वना वन, कचकटून लिंक शेअर करायची बाबड्या. ओके, काय करायचंय भावड्या? श्यामकडे जेवढ्या बकऱ्या आहे पहिल्यांदा बकऱ्या लिहून घ्यायच्या बाबड्या, बकऱ्या लिहून घ्यायच्या. त्यानंतर काय म्हटलंय? कोंबड्या आहे, कोंबड्या लिहून घ्यायच्या बाबड्या, कोंबड्या. ओके, आता बाबड्या मला सांग, बकऱ्यांना पाय किती असतात? चार, म्हणून चार एक्स करायचं बाबड्या. बकऱ्यांना चार पाय असतात, चार एक्स. कोंबड्यांना पाय किती असतात बाबड्या? दोन पाय असतात, म्हणून दोन एक्स करायचं बाबड्या. ओके, पण ते काय म्हटलंय? बकऱ्यांच्या दुप्पट कोंबड्या आहे, बकऱ्यांच्या दुप्पट कोंबड्या आहे, म्हणून दोन पट ऍड करायचे बाबड्या. हे चार एक्स जशाला तसे भावड्या, अधिक हे दोन एक्स दोन एक्स किती झाले? चार एक्स झाले बाबड्या. बरोबर, पायांची संख्या किती भावड्या? शहाण्णव. पायांची संख्या किती भावड्या? शहाण्णव. ए बाबड्या, हे चार एक्स आणि चार एक्स किती झाले? आठ एक्स. ए बाबड्या, आठ एक्स बरोबर किती झाले? शहाण्णव. या आठ इथं गुणाकारात इकडे काय होतील? भागाकारात. एक्स बरोबर शहाण्णव भागाकारात किती आले रे बाबड्या? आठ. देना भाग बावड्या, बारी आठ किती झाले? शहाण्णव. बारा काय? चार पाय असणारा प्राणी आहे, चार पाय असणारा प्राणी ना बाबड्या, असणारा प्राणी आहे, चार पाय असणारा प्राणी. बकऱ्या किती आहेत रे बाबड्या? बारा आहे. कोंबड्या त्याच्या दुप्पट आहे, बारा गुणाकारात दोन बरोबर कोंबड्या किती झाले रे बाबड्या? चोवीस. म्हणून या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन बाबड्या. ओके, बारा बकऱ्या आहे बाबड्या. अय भाऊ, बारा कोंबड्या नाहीये, बारा बकऱ्या आहे. जेव्हा आपण ते सॉल्व्ह करतो तेव्हा चार पाय असणारा प्राणी भेटतो आपल्याला. काय भेटतो बाबड्या? चार पाय असणारा प्राणी भेटतो. आपल्याला काय पाहिजे? कोंबड्या पाहिजे आहे. कोंबड्या, कोंबड्यांना किती पाय? दोनच पाय ना बाबड्या. ओके, याला तुम्ही ऑप्शन वरून सोडू शकतात. कसं? ऑप्शन वरून बघा, चोवीस कोंबड्या घेतल्या, चोवीस गुणाकारात कोंबड्यांना दोन पाय, चोवीस दुने अठ्ठेचाळीस. बकऱ्या त्याच्या निम्म्या आहे, बारा बकऱ्या घेतल्या, बारा बकऱ्यांना चार, प्रत्येक बकरीला चार पाय, बार चौकी झाले रे अठ्ठेचाळीस. अठ्ठेचाळीस कोंबड्यांचे पाय, अठ्ठेचाळीस बकऱ्यांचे पाय, टोटल संख्या झाली शहाण्णव. ओके, हे तुम्ही ऑप्शन वरून देखील सोडू शकता, ऑप्शन वरूनही सोडू शकतात आणि ही तुमची प्रॉपर सोडवण्याची पद्धत आहे. बकऱ्यांची पायांची संख्या, कोंबड्यांच्या पायांची संख्या पट. ओके, यांची बेरीज करून घेतली आणि शहाण्णव एकूण पाय होते. फक्त लक्षात एवढं ठेवायचंय, जेव्हा आपलं तिथे सोडवल्यानंतर फायनल उत्तर आलं ते चार पाय असणार, दिसत नाही आहे सर कोपऱ्यात. ओके, जास्त झूम झालं.
चार पाय असणारा तो प्राणी होता. ओके, आपल्याला दोन पायाचा प्राणी विचारला होता, इथं चूक करायची नाही बाबड्या. पुढे नांदेड कारागृहाचा क्वेश्चन आहे बघा. बत्तीस हजार नऊशे शहात्तर, तेवीस हजार नऊशे शहात्तर, बत्तीस हजार सातशे शहाण्णव, तेवीस हजार सातशे शहाण्णव या संख्या चढत्या क्रमाने लावल्यास पहिल्या व शेवटच्या संख्येची बेरीज किती? ऑप्शन आपल्या समोर आहे, घाई करायची नाही भावा. पहिल्या आणि शेवटच्या संख्यांची बेरीज आपल्याला काढायची आहे. बघूयात कोण याचं योग्य उत्तर देतंय. अभि नाही तो कभी नाही ना बाबड्या. चल जनात जन जनात जन जनात जन, कचकटून उत्तर आलं पाहिजे भावड्या, दणक्यात कार्यक्रम वाजला पाहिजे. कोण याचं योग्य उत्तर द्यायला रे माझ्या वागा? चला वना वन वना वन वना वन. चढत्या क्रमाने मांडायचंय म्हणजे सर्वात लहान संख्येकडून मोठी संख्या, लहान संख्येकडून काय करायचं बाबड्या, मोठ्या संख्येकडे जायचं आहे. मोठी संख्या चढत्या क्रमाने मांडा. बत्तीस हजार नऊशे शहात्तर. ओके, त्यानंतर तेवीस हजार नऊशे शहात्तर, त्यानंतर कोणती संख्या दिली आहे? बत्तीस हजार सातशे शहाण्णव आणि त्यानंतर कोणती संख्या दिली आहे? तेवीस हजार सातशे शहाण्णव. ओके, आता इथं जर आपण चढत्या क्रमाने बघितलं तर सर्वात लहान संख्या कोणती आहे? तेवीस हजार सातशे शहाण्णव आहे. तेवीस हजार सातशे शहाण्णव सर्वात लहान संख्या आहे. त्यानंतर बाबड्या तेवीस हजार नऊशे शहात्तर, तेवीस हजार नऊशे शहात्तर थोडी मोठी आहे बाबड्या. त्यानंतर बत्तीस हजार सातशे शहाण्णव, बत्तीस हजार सातशे शहाण्णव बाबड्या शहाण्णव. ओके, आणि त्यानंतर बत्तीस हजार नऊशे शहात्तर, बत्तीस हजार नऊशे शहात्तर मांडले. काय म्हटले तर यापैकी पहिली आणि शेवटची संख्या, पहिली संख्या आहे तेवीस हजार सातशे शहाण्णव, शेवट संख्या आहे बत्तीस हजार नऊशे शहात्तर. यांची बेरीज करायची. सहावी दोन बारा चलेक गेला, सतरा चलेक गेला, परत सतरा चलेक गेला, शेवटी सातशे बहात्तर पाहिजे बाबा. शेवटी सातशे बहात्तर दोन ठिकाणी, एक तर पासष्ट सातशे बहात्तर किंवा छप्पन्न सातशे बहात्तर. ओके, तर बघूया तिथं किती आले? सहा, म्हणजे शेवटी सहा पाहिजे, पासष्ट का अजिबात नाही. ओके, म्हणजे या दोघांच्या शेवटी सहा पाहिजे. ऑप्शन क्रमांक चार याचं उत्तर आहे बाबड्या. चला एकदा लाईक आणून टाका. एका वस्तूची किंमत तीस टक्क्याने कमी केली आहे, जर मूळ किंमत पाचशे रुपये असेल तर सध्याची किंमत किती होईल? ओके, सोडवा, ऑप्शन नाही, डायरेक्ट कचकटून उत्तर द्या. बघूयात कोणा कोणाचं योग्य उत्तर येतंय. चला जनात जन जनात जन जनात जन.
चला वना वना, क्या बात है. एकदा कचकटून लाईक आणायची, लिंक वना वन शेअर करायची बाबड्या, आपल्या मित्रमैत्रिणीपर्यंत लिंक पोहोचली पाहिजे बाबड्या. चला धनादन, बाकीचे पोट्टे कुठे गायब झाले त्यांना म्हणा चला लेक्चर सुरू झाले. एका वस्तूची किंमत तीस टक्के कमी केली, जर मूळ किंमत पाचशे रुपये असेल तर सध्याची किंमत किती आहे? कोणाचं बघा ऑप्शन दिले नाही तर कोणाचं चारशे पंच्याऐंशी आलं, कोणाचं एकशे पन्नास आलं, कोणाचं तीनशे पन्नास आलं. बघूयात काय उत्तर आहे. परत वस्तूची जी मूळ किंमत असते ना, मूळ किंमत, ही वस्तूची मूळ किंमत नेहमी शंभर टक्के मानावी लागते भावड्या. वस्तूची मूळ किंमत नेहमी किती टक्के मानावी लागते? शंभर टक्के मानावी लागते. आता वस्तूची किंमत तीस टक्के कमी केली म्हणून शंभर टक्क्यामधून मी जर तीस वजा केले तर सत्तर टक्के ही झाली माझी वस्तूची विक्री किंमत. वस्तूची विक्री किंमत टक्केवारीमध्ये आहे सत्तर टक्के बाबड्या, सत्तर टक्केवर मी ती वस्तू विकलेली आहे. ओके, शंभर टक्के वस्तूची मूळ किंमत आहे बरोबर ते पाचशे रुपये आहे, तर सत्तर टक्के ही वस्तूची विक्री किंमत आहे, सत्तर टक्के बरोबर एक से तिरका गुणाकार करा, सत्तर गुणाकारात पाचशे भाग करा शंभर ना भावड्या, शून्य शून्याचा मर्डर करायचा कचकटून बाबड्या, शून्य शून्याचा काय करायचा मर्डर करून टाकायचा. ओके, साता पाचा की झाले बाबड्या पस्तीस, साता पाचा की झाले पस्तीस, वरचा शून्य, तीनशे पन्नास याचं उत्तर आलेलं आहे. क्या बात आहे, राईट रे माझ्या बघा तीनशे पन्नास. एका चौरसाची परिमिती चौसष्ट सेंटीमीटर आहे तर त्याचे क्षेत्रफळ किती चौरस सेमी असेल? त्याचे क्षेत्रफळ किती असेल? ओके, अरे माझ्या वागा, चला जनात जन जनात जन जनात जन. एका चौरसाची परिमिती चौसष्ट सेंटीमीटर आहे तर त्याचे क्षेत्रफळ किती चौरस सेमी असेल? तर त्याचे क्षेत्रफळ किती चौरस सेमी असेल? बघूयात कोण ह्या प्रश्नाचं योग्य उत्तर द्यायला. चला वन वन ऑप्शन आपल्यासमोर एक कचकटून सगळ्यांचं बरोबर उत्तर आलं पाहिजे बाबड्या. चौरसाच्या चारही बाजू सारख्या असतात बाबड्या. ह्यो आपला चौरस आहे. क्षेत्रफळ म्हणजे हा जो बॉक्स आहे या बॉक्समध्ये किती आपण वस्तू भरू शकतो त्याचं माप म्हणजे काय? क्षेत्रफळ बॉ थोडक्यात त्या बॉक्सचं. ओके, तर बाबड्या ते वस्तुमान आपण त्याला म्हणतो. तर बाबड्या हे जे चौरस आहे चौरसाच्या चारही बाजू सारख्या असतात. आपल्याला क्षेत्रफळ जर पाहिजे असेल, चौरसाचे क्षेत्रफळ पाहिजे असेल तर बाजूचा वर्ग करावा लागतो. बाजूचा वर्ग बरोबर चौरसाचे क्षेत्रफळ. पण आपल्याला इथे बाजूच माहित नाही, आपल्याला परिमिती दिलेली आहे. परिमिती म्हणजे बरोबर चारही बाजूंची बेरीज. म्हणून चौसष्ट ला आपण काय करूया, चारने भागूयात. किती आलं रे बाबड्या? सोळा आलं का इथं? सोळा.
सोळा. ओके, म्हणजे एक बाजू आपली आली सोळा बाबड्या, ही आली सोळा, ही आली सोळा, सोळा आणि सोळा. ओके, कोणत्याही एका बाजूचा वर्ग करून टाका. सोळाचा वर्ग आहे बाबड्या दोनशे छप्पन्न, म्हणून या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे दोनशे छप्पन्न. क्या बात है. पुढला क्वेश्चन, पंचेचाळीस दशांश आठ हजार सातशे तेवीस या संख्येमधील सात व तीन स्थानिक किमतीतील फरक काढा. सात आणि तीनच्या स्थानिक किमतीमध्ये किती फरक आहे असा क्वेश्चन आपल्याला विचारलाय. ऑप्शन देखील आपल्या समोर आहे. बघूयात कोण याचं योग्य उत्तर द्यायला बाबड्या. चला जनात जन जनात जन जनात जन. सात आणि तीन यांच्या स्थानिक किमतीतील फरक सांगायचा आहे बाबड्या. क्वेश्चन सोपा आहे, गडबड करायची नाही. जना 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 उत्तर आलं पाहिजे. क्या बात है, वर माझ्या वागाव. राईट, ऑप्शन क्रमांक दोन म्हणाले. बघूयात, सात आणि तीनची स्थानिक किंमत काढायची. पहिल्यांदा सातची स्थानिक किंमत काढूयात. सातची स्थानिक किंमत काढा. पहिला पॉइंट काय आपला, सातची स्थानिक किंमत काढा. सातची स्थानिक किंमत काढायची. ओके, तर बरोबर पॉइंट आणि सात यांच्यामध्ये किती घर आहेत ते मोजायचे. यो शून्य द्यायचा, हा पॉइंट टाकायचा. पॉइंट आणि सात यांच्यामध्ये एक घर आहे म्हणून एक शून्य द्यायचा, सात लिहायचे. तीनची स्थानिक किंमत काढा. तीनची स्थानिक किंमत काढा. स्थानिक किंमत काढा. तीनची स्थानिक किंमत सेम बाबड्या, शून्य आणि तीन यांच्या पॉइंट आणि तीन यांच्यात मध्ये किती घर आहे, एक दोन तीन घर आहे, म्हणून तीन शून्य तीन करा. वजाबाकी करून टाका. मोठी संख्या झिरो पॉईंट झिरो सात. ओके, त्यानंतर झिरो पॉईंट एक दोन तीन शून्य तीन शून्य शून्य. आता शून्यातून तीन जात नाही, उसना घेतला. इथं राहिले सहा, इथं झाले नऊ, इथं झाले दहा. दहातून तीन गेले सात, नवाशे नऊ, सहा शून्य पॉईंट शून्य, झिरो पॉईंट झिरो सहाशे सत्त्याण्णव, झिरो पॉईंट झिरो सहाशे सत्त्याण्णव. ऑप्शन क्रमांक बी ह्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे भावड्या, ऑप्शन क्रमांक बी. ओके, नेक्स्ट, जर आठ फेब्रुवारी एकोणीसशे पंच्याण्णव रोजी बुधवार होता तर आठ फेब्रुवारी एकोणीसशे चौऱ्याण्णव रोजी कोणता दिवस असेल? बघूयात, बरेच पोरं इथं कार्यक्रम उलटा वाचित या. आठ फेब्रुवारी एकोणीसशे पंच्याण्णव रोजी बुधवार होता तर आठ फेब्रुवारी एकोणीसशे चौऱ्याण्णव रोजी कोणता वार असेल म्हटलेला आहे. क्वेश्चन सोपा आहे बाबड्या, गडबड करायची गरज नाहीये. चला जनात जन जनात जन जनात जन.
यस, क्या बात है. वना वना लाईक आणायची आहे, लिंक दनादन शेअर करायची आहे. अजून दोनशे पोरांपर्यंत सुद्धा बावड्या लिंक पोहोचली नाही. क्या बात है, क्या बात है. अरे माझ्या वागाव, चला वना वन बघूयात. सोमवार, मंगळवार, बुधवार की गुरुवार? आठ फेब्रुवारी एकोणीसशे पंच्याण्णव ला बुधवार आहे. एकोणीसशे पंच्याण्णव हे साधारण वर्ष आहे. एकोणीसशे चौऱ्याण्णव हे सुद्धा साधारण वर्ष आहे. म्हणून एकच दिवस काय करायचंय, फक्त मागे जायचं आहे. संपला ना विषय. एक दिवस मागे जा, गुरुवार नाही बाबड्या, मंगळवार येईल. मागे जा, मागे, पुढे नाही. चला सोडवा. ए हा बी पेक्षा उंच आहे, सी हा डी पेक्षा लहान आहे आणि बी हा सी पेक्षा उंच आहे. जर एफ हा ए पेक्षा उंच असेल आणि ई हा एक पेक्षा लहान असेल तर चौघांपैकी सर्वात उंच कोण असेल? ऑप्शन आपल्या समोर आहे. सर्वात उंच कोण असेल म्हणे भावा. बघूयात कोण उत्तर देत आहे कचकटून. मागे जायचं होतं, तुम्ही पुढे गेले का काय काय नु बुवा बुवा. झाड काढा झाड. अय भावडे, ए हा बी पेक्षा उंच आहे, ए हा बी पेक्षा उंच आहे. हा झाला ए, हा झाला बी. सी हा डी पेक्षा लहान आहे. सी हा हा झाला डी, हा झाला सी. सी हा डी पेक्षा लहान आहे आणि बी हा सी पेक्षा उंच आहे. बी हा सी पेक्षा उंच आहे. ओके, जर एफ हा ए पेक्षा उंच असेल, जर एफ हा एफ हा ए पेक्षा उंच असेल आणि ई हा एफ पेक्षा लहान असेल, ई हा एफ पेक्षा लहान असेल तर सर्वात उंच कोण आहे रे बाबड्या? एफ आहे ना बाबड्या, एफ. राईट रे, एफ याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन. जेव्हा घड्याळात तीन वाजून चौदा मिनिटं होतात तेव्हा तास काटा व मिनिट काटा यामध्ये किती अंशाचा कोन असेल? घड्याळामध्ये तीन वाजून चौदा मिनिटं झाली तर तास काटा आणि मिनिट काटा यात किती अंशाचा कोन असेल भावड्या, असा क्वेश्चन तुला विचारलेला आहे. ओके, हे तो हवलं घड्याळ बाबड्या. इथं बारा, एक, दोन, तीन, चार, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा आणि अकरा. तीन वाजून चौदा मिनिटं झाले म्हणजे हा छोटा जो तास काटा आहे आपला, हा तास काटा तीनाच्या पुढे आहे. चौदा मिनिटं झाले म्हणजे मिनिट काटा हा तीनाच्या एक मिनिट मागे आहे.
राईट राईट, बघूयात किती याचं उत्तर येतंय बाबड्या. तर भावड्या एका मिनिटात एका मिनिटात तास काटा हा तास काटा हा किती अंश पुढे सरकतो रे? तास काटा हा झिरो पॉइंट पाच अंश पुढे सरकतो, पुढे सरकतो. आणि एका मिनिटात एका मिनिटात बाबड्या मिनिट काटा हा मिनिट काटा हा सहा अंश पुढे सरकतो, सहा अंश पुढे सरकतो. किती? सहा अंश पुढे सरकतो. तीनाच्या मिनिट काटा एक मिनिट मागा आहे, म्हणजे मिनिट काटा आणि तीन यांच्यामध्ये सहा अंशाचा फरक आहे. किती अंशाचा फरक आहे? सहा अंशाचा. तास काटा हा किती? चौदा मिनिटं पुढे सरकलाय. मग चौदा गुणाकारात झिरो पॉईंट पाच जर आपण केले तर सात अंश सात अंश तास काटा तीनाच्या पुढे आहे. तास काटा तीनाच्या पुढे किती अंश आहे? सात अंश आहे. चला सहा आणि सात यांची बेरीज करा, किती आले बाबड्या? तेरा अंश. तेरा ह्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. सूत्र नाही काहीच नाही, तेरा ह्या प्रश्नाचं योग्य उत्तर आलेलं आहे. चला सोडवायला आता. यम हे यांच्या उजवीकडे सहा मीटर अंतरावर आहे, ओ हा यमच्या दक्षिणेस पाच मीटर अंतरावर आहे आणि पी हा यमच्या उत्तरेस चार मीटर अंतरावर आहे. एस हा यांच्या दक्षिणेस सहा मीटर अंतरावर आहे. तर पीच्या बाबतीत एस अंदाजे कोणत्या दिशेला आहे? सोपा क्वेश्चन आहे, गडबड करायची नाही बाबड्या, एकदम सरळ साधा क्वेश्चन आहे. ओके, फक्त थोडा विचार करायचा. चला बघूयात कोण याचं योग्य उत्तर देते. क्वेश्चन सरळ साधा आहे. यस यस, क्या बात है. वायव्य, ईशान्य, नैऋत्य की आग्नेय? भावड्या बघूयात काय उत्तर आहे. यम हा यांच्या उजवीकडे. बाबड्या आपण बघा मराठी भाषा लिहितो, मी तुझ्याशिवाय राहू शकत नाही. जिकून लिहायला सुरुवात करतो ती डावी बाजू आहे बाबड्या, जिकडे लिहित जातो ती उजवी बाजू आहे बाबड्या. ही कोणती बाजू आहे बाबड्या? उजवी बाजू आहे. पहिलं वाक्य काय म्हटलं? एक एक वाक्य वाचायचं. यम हे यांच्या उजवीकडे सहा मीटर अंतरावर आहे. यम हा यांच्या उजवीकडे, हा यन आहे, ही उजवी बाजू आहे, सहा मीटर अंतरावर आहे. किती मीटर? सहा मीटर अंतरावर आहे. ओ हा यमच्या दक्षिणेला पाच मीटर अंतरावर आहे. बाबड्या ही बाजू आपली पश्चिम असते, पश्चिम. जिकडे लिहित जातो ती बाजू आपली पूर्वी असते, खालची बाजू दक्षिण असते, वरची बाजू उत्तर असते. ओके, काय म्हटलंय? ओ हा यमच्या दक्षिणेला पाच मीटर अंतरावर आहे. ओ हा यमच्या दक्षिणेला पाच मीटर अंतरावर आहे, आला दक्षिणेला.
त्यानंतर पी हा एमच्या उत्तरेत चार मीटर अंतरावर आहे. पी हा उत्तरेला म्हणजे वरच्या बाजूला एमच्या उत्तरेत चार मीटर अंतरावर आहे. एस हा एनच्या दक्षिणेला सहा मीटर अंतरावर आहे. इथं एस आहे ना बाबड्या, सहा मीटर अंतरावर आहे. कोण? एस. तर पीच्या बाबतीत एस अंदाजे कुठे आहे? बावड्या याला म्हणते आग्नेय दिशा पूर्व आणि दक्षिणेच्या मध्ये, उत्तर आणि पश्चिमेच्या मध्ये म्हणते वायव्य दिशा, याला म्हणते बाबड्या ईशान्य दिशा, आणि इकडे असते बाबड्या नैऋत्य दिशा. हा इथं पी आहे, पीच्या नैऋत्यला एस आहे, म्हणून नैऋत्य या प्रश्नाचं योग्य उत्तर आलेलं आहे. काय? नैऋत्य. चला नेक्स्ट, या प्रश्नाचं योग्य उत्तर कोण देतं बघूयात. ओके, मला याचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये करून सांगा. काय झालं, सकाळपासून जेवण केलं नाही, भूक जास्त लागली, म्हणून आज इथेच काय करतो थांबतो. उद्या पन्नास पेक्षा जास्त पन्नास प्रश्न आपण घेऊया. जय, सीमा, निखिल आणि निलेश यांनी व्यवसायासाठी दोन चार सात सहा या प्रमाणात तीन लाख साठ हजार रुपयाची भागीदारी केली. त्यांनी या व्यवहारात बारा टक्के नफा झाला तर निखिलच्या वाट्याला किती रुपये मिळतील असा प्रश्न आहे. ऑप्शन आपल्यासमोर आहे, कोण योग्य उत्तर देतं बघूयात. ज्या पोरांना बॅच परचेस करायचे उद्यापासून लाईव्ह लेक्चर इथे सुरू होतील. आज पीपीटी बनवून घेतो. ओके, पुस्तक परचेस करायचं असेल आठशे नव्याण्णव रुपये पुस्तकाची फी आहे, पुस्तक तुम्ही परचेस करू शकतात. ओके, फक्त पोलीस भरतीची बॅच आणि पुस्तक पाहिजे एक हजार नव्याण्णव रुपये, फक्त बॅच पाहिजे दोनशे एकोणपन्नास रुपये आजच्या दिवस आहे. आणि फक्त आणि फक्त सरळ सेवेची बॅच पाहिजे okay, railway S S C G D साठी तर ती अकराशे नव्याण्णव ला बॅच आणि पुस्तक देखील आहे. ओके, the AK अकॅडमीची ॲप डाउनलोड करा. अधिक माहितीसाठी या नंबरवरती मला कॉल किंवा मेसेज करू शकतात. ओके, तर चला लेकरांनो, भेटूया आज थोडा लवकर तुमचा निरोप घेतला, भेटूया पुढील लेक्चरमध्ये. तोपर्यंत चांगला अभ्यास करा. जाता जाता सगळ्यांनी एकदा लाईक आणून घ्या. Thank you so much, bye bye, take care.